जय भीम. बारामती शहरातील विशेषतः दलित वस्तीतील नागरिकांच्या अडचणी लक्षात घेत त्या निवेदनाच्या माध्यमातून बारामती नगर परिषदेकडे सादर केल्या, परंतु या मागण्या बारामतीतील नगर परिषदेतील काही मस्तावलेले अधिकारी जाणीवपूर्वक दलित वस्तीतील प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहेत. अशा मस्तावलेल्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी Republican Party of India Athawale पक्षामार्फत आम्ही दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बारामती नगर परिषदेसमोर हलगीनाद आंदोलन करणार आहोत. त्या आंदोलनातील मुद्दे जे आहेत ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. त्यातील पहिला मुद्दा हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम आहे, त्या ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्यात यावेत. तसेच या ठिकाणी जी व्यायामशाळा आहे त्या व्यायामशाळेला अत्याधुनिक साहित्य मिळावे. तसेच हे जे स्टेडियम आहे ते भाडेकराराने नगरपालिका नगर परिषदेने धीरज जाधव नामक ठेकेदाराला त्याची या देखभाल दुरुस्तीसाठी दिलेला आहे आणि या धीरज जाधव आणि बारामती नगर परिषदेत या दोघांमध्ये जो करार झालेला आहे त्या करारातील अटी व शर्तींचं उल्लंघन हे धीरज जाधव यांच्याकडून वारंवार करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ते स्टेडियम त्यांच्याकडून काढून घेण्यात यावं आणि त्यांच्या त्यांना काळ्या यादीत टाकावं अशा स्वरूपाची ती मागणी आहे. त्यासोबतच आमराईतील जे सार्वजनिक शौचालय आहे तेथील विद्युत मोटार दुरुस्त करण्यात यावी आणि आमराई परिसरातील पाणी पुरवठा हा नियमित करण्यात यावा अशा स्वरूपाच्या या मागण्या आहेत. या मागण्या घेऊन आम्ही Republican Party of India Athawale पक्षामार्फत नगर परिषदेसमोर एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी हलगीनाद आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.